ठीक आहे, परंतु भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य सिद्ध करण्यासाठी आपल्याला स्वामींच्या समोर उभं राहावं लागेल ना. म्हणजे आपण स्वामींच्या समोर उभं राहिल्याशिवाय स्वामी आपल्या पाठीमागे कसे उभे राहतील? ज्या पद्धतीने भक्त प्रल्हाद नारायणाच्या समोर उभे राहायचे आणि नारायण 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 म्हणायचे, जरी समोर नारायण नसले तरी नारायण समोर आहेत असा दृढ विश्वास ठेवून ते नारायण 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 म्हणत होते. आणि त्या दृढ विश्वासाने ते म्हणाले की या खांबामध्ये सुद्धा माझा नारायण आहे. त्याच पद्धतीनं स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, आपल्या सुद्धा मनामध्ये असा दृढ विश्वास असायला हवा की स्वामी माझ्या सोबत आहेत. श्री स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, आज आपण होळीची कथा समजून घेणार आहोत. होळीची कथा समजून घेण्यासाठी आपल्याला एक पौराणिक कथा समजून घ्यावी लागते. हिरण्यकश्यपू आणि त्यांचा मुलगा. हिरण्यकश्यपूला एक बहीण होती, तिचं नाव होलिका होतं. आणि त्या होलिकाला एक वरदान प्राप्त झालं होतं की ती कोणत्याही अग्नीपासून मरू शकत नाही असं तिने वरदान प्राप्त करून घेतलं होतं. आणि हिरण्यकश्यपूला एक मुलगा होता, त्याचं नाव भक्त प्रल्हाद. मग हे भक्त प्रल्हाद नारायण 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 भक्ती करायचे, नारायणाच्या भक्तीमध्ये अगदी तल्लीन असायचे. ते एक सात आठ दहा वर्षाचं बालक फक्त नारायण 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 भक्तीमध्येच ते तल्लीन असायचं. आणि हिरण्यकश्यपू तर या पृथ्वीवरती मीच स्वतः भगवंत आहे असा प्रचार करायचा आणि तुम्ही सर्वांनी मिळून मलाच भगवंत समजा, नाहीतर मी तुमचा नाश करेन, किंवा तुमचं जो रक्षण करतो तोच भगवंत असतो आणि मीच फक्त तुमचं रक्षण करतोय म्हणून मला भगवंत असं समजा, असं त्याचं म्हणणं होतं. परंतु भक्त प्रल्हादाला तसं वाटत नव्हतं. भक्त प्रल्हादांचं असं म्हणणं होतं की नारायण म्हणजे नारायणच आहे, ते ईश्वर आहेत, ते भगवंत आहेत, त्यांच्याच आपण अंशात्मक आहोत, तर तुमच्यामध्ये सुद्धा तोच अंश आहे आणि माझ्यामध्ये सुद्धा तोच अंश आहे. हिरण्यकश्यपूने सुद्धा बरेच वरदानं मागून घेतली होती. मी घराच्या बाहेर मरणार नाही किंवा घराच्या आत मरणार नाही, मी आकाशात मरणार नाही किंवा पृथ्वीवरती मरणार नाही, मी रात्री मरणार नाही किंवा दिवसा मरणार नाही, अशा प्रकारची अनेक वरदानं त्यांनी मागून घेतली होती. त्यापैकीच एक, मी कोणत्याही शस्त्राने किंवा अस्त्राने मरणार नाही, अशी अनेक वरदानं त्यांनी मागून घेतली होती. भक्त प्रल्हादाचा तर नारायण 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 भक्ती चालूच होती. या भक्तीमध्ये तल्लीन झालेल्या भक्त प्रल्हादाला प्रचंड यातना आणि त्रास देण्याचं काम या हिरण्यकश्यपूंनी केलं. डोंगरावरून खाली लोटून दिलं, उकळत्या तेलामध्ये टाकलं, तरीसुद्धा त्याच्या भक्तीची ताकद एवढी होती की स्वयं नारायणाने त्यांना प्रत्यक्ष रूपाने त्यांना वाचवलं आणि त्यांना काहीही इजा होऊ दिली नाही. शेवटचा उपाय असा झाला की हिरण्यकश्यपूने असं ठरवलं की माझ्या बहिणीला तर अग्नी जाळू शकत नाही, मग या भक्त प्रल्हादाला तिच्या मांडीवर द्यायचं आणि तिला सरणावर रचवून त्या सरणाला आग लावून द्यायची. मग असे लाकडं रचली आणि त्यावरती त्या भक्त प्रल्हादाची आत्या म्हणजे होलिका बसली आणि भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसली आणि सर्वांनी आग लावून दिली. ती लाकडं जळू लागली. आता हिरण्यकश्यपूला असं वाटलं की माझ्या बहिणीला तर वरदान आहे, त्यामुळे अग्नी तिला जाळू शकत नाही, पण परंतु भक्त प्रल्हाद मात्र नक्कीच जळून त्याचं भस्म होईल. पण असं काही झालं नाही. खऱ्या भक्तीचं फळ काय असतं हे हेच आहे की भगवंताने तिथे धाव घेतली आणि प्रत्यक्ष रूपाने भक्त प्रल्हादाचं रक्षण केलं. त्याच अग्नीमध्ये होलिकाचं दहन झालं, परंतु भक्त प्रल्हादाला काहीही थोडीही इजा झाली नाही किंवा थोडंही भाजलं नाही. म्हणून या राक्षसी प्रवृत्तीचा नाश होण्यासाठी होळी करायची आहे, म्हणून होलिकेला जाळायचं आहे. ती होलिका नावाची जी राक्षसीन होती, तिची जी प्रवृत्ती होती की स्वतःच्या मांडीवरती घेऊन भावाच्या बाळाला जाळून भस्मसात करायची, ही जी तिची प्रवृत्ती होती, वाईट प्रवृत्ती होती, त्या प्रवृत्तीला जाळायचं हे हे करण्यासाठी किंवा जाळण्यासाठी म्हणून वाईट प्रवृत्तीचा, राक्षसी प्रवृत्तीचा नाश करण्यासाठी होलिकेचं दहन केलं जातं. त्यासाठीच होळी साजरी केली जाते. होळीला म्हणजेच अग्नीला नैवेद्य दाखवावा आणि होलिकेचा नाश करावा, अशीच आपली त्या दिवशी भावना असावी. होलिकाचं दहन झाल्यानंतर, राक्षसी प्रवृत्तीच्या होलिकाचं दहन झाल्यानंतर त्यानंतरचा मी काळ पुढे आपल्याला सांगत आहे. हिरण्यकश्यपूंनी तर भरपूर वरदाने मागून घेतली होती. ना रात्रीचा मला मृत्यू यावा, ना दिवसाचा यावा, ना घरात माझा मृत्यू व्हावा, ना घराच्या बाहेर माझा मृत्यू व्हावा, मला माणसाकडून मृत्यू येऊ नये किंवा मला देवापासून मृत्यू येऊ नये, अशा विविध प्रकारची त्याने वरदाने भगवंताकडून मागून घेतल्यामुळे तो प्रसन्न होता आणि तो स्वतःला भगवंतच समजत होता.
मग एक दिवशी असं झालं की भक्त प्रल्हाद नारायण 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 जप करत इकडे तिकडे त्याच त्याच्याच राजवाड्यामध्ये इकडे तिकडे फिरत होते. तेव्हा अतिशय क्रोधित होऊन हिरण्यकश्यपू भक्त प्रल्हादाला म्हणाले, अरे कुठे आहे तुझा देव? या पृथ्वीवर तर फक्त मीच देव आहे, मीच भगवंत आहे. तुझा देव राहतो तरी कुठे, कसा आहे ते तरी सांग. मग भक्त प्रल्हाद म्हणाले, माझा देव, माझा ईश्वर, माझा नारायण सर्वत्र आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण सांगाल, ज्या ज्या ठिकाणी आपण पाहाल, त्या त्या ठिकाणी माझा देव आहे. तर हिरण्यकश्यपू क्रोधित होऊन म्हणाला, ह्या खांबामध्ये सुद्धा तुझा देव आहे का? तर भक्त प्रल्हाद म्हणाले, हो, चराचरामध्ये सर्वत्र भरलेला आहे, त्यामुळे ह्या खांबामध्ये सुद्धा नारायण आहेत. मग त्याला मोठा क्रोध आला आणि त्या खांबाला त्याने लात मारली आणि लात मारल्यानंतर त्याच खांबातून भगवंत नारायण प्रगट झाले नरसिंहाच्या अवतारामध्ये. म्हणजे बघा, त्यांनी जे काही वरदान मागून घेतली होती ती सगळी उलट पडली. त्यांनी पहिलं वरदान असं मागून घेतलं होतं की माझा देवाकडून मृत्यू होऊ नये किंवा मनुष्याकडून मृत्यू होऊ नये. देव नरसिंह देवसुद्धा नव्हते, म्हणजे देवाचं स्वरूप सुद्धा नव्हतं आणि मानव सुद्धा नव्हते. ते विचित्रच अवस्थेत आले. त्यांचं डोकं सिंहाचं आणि शरीर मात्र मानवाचं अशा पद्धतीनं आले. भगवंत नरसिंहाने त्या हिरण्यकश्यपूला दरवाजामध्ये चौकटीमध्येच आपल्या मांडीवरती घेतलं, म्हणजेच ना घरात ना घराच्या बाहेर, म्हणजेच बरोबर दरवाजात घेतलं, ते सुद्धा मांडीवर घेतलं, म्हणजे पृथ्वीवरती सुद्धा नाही आणि आकाशात सुद्धा नाही. त्यांनी अजून एक वरदान प्राप्त करून घेतलं होतं. ते वरदान म्हणजे माझा शस्त्राने किंवा कोणत्याही अस्त्राने माझा मृत्यू होऊ नये, म्हणून नरसिंह भगवंताने आपल्या स्वतःच्या नखाने त्याचं पोट फाडून त्याचा मृत्यू घडवला, त्याचा वध केला. अशा पद्धतीने त्यानेच मिळवलेले वरदान त्यालाच त्रासदायक ठरले. परंतु भगवंताची भक्त प्रल्हादावरती असणारी कृपा आणि तितक्याच तन्मयतेने भक्त प्रल्हादाची असलेली भक्ती ही कामाला येते. अशाच प्रकारे आपली सुद्धा भक्ती असावी, आपली सुद्धा श्रद्धा असावी. काहीही झालं तरी चालेल, वाटेल ते झालं तरी चालेल, मी मात्र नारायण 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 स्वामी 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 करत राहीन आणि माझं सर्वतोपरी कार्य स्वामी महाराज करणार आहेत. माझ्या पाठीमागे उभे राहून मला मदत करणार आहेत. स्वामी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. तेवढ्याच ताकदीने आपण सुद्धा भक्ती केली पाहिजे. आता इथे बघा, एक महत्वाची लाईन्स आहे आणि महत्वाचे टिप्स आहे, मी ती तुम्हाला सांगतो. ती महत्वाची लाईन्स अशी आहे, स्वामींच्या फोटोच्या बघा खाली असं लिहिलेलं असतं, एक ब्रीद वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ते कशासाठी आहे?
की धीर देण्यासाठी आहे. ठीक आहे, परंतु भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य सिद्ध करण्यासाठी आपल्याला स्वामींच्या समोर उभं राहावं लागेल ना. म्हणजे आपण स्वामींच्या समोर उभं राहिल्याशिवाय स्वामी आपल्या पाठीमागे कसे उभे राहतील? ज्या पद्धतीने भक्त प्रल्हाद नारायणाच्या समोर उभे राहायचे आणि नारायण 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 म्हणायचे, जरी समोर नारायण नसले तरी नारायण समोर आहेत असा दृढ विश्वास ठेवून ते नारायण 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 म्हणत होते. आणि त्या दृढ विश्वासाने ते म्हणाले की या खांबामध्ये सुद्धा माझा नारायण आहे. त्याच पद्धतीनं स्वामी सेवक बंधू आणि भगिनीनो, आपल्या सुद्धा मनामध्ये असा दृढ विश्वास असायला हवा की स्वामी माझ्या सोबत आहेत, ह्या चराचरामध्ये स्वामी आहेत, कुठेही स्वामी आहेत, भिंतीमध्ये स्वामी आहेत, खुर्चीमध्ये स्वामी आहेत, लॅपटॉपमध्ये स्वामी आहेत, माझ्या समोर आलेल्या व्यक्तीमध्ये स्वामी आहेत, खांबामध्ये स्वामी आहेत, छतामध्ये स्वामी आहेत, फोटोमध्ये स्वामी आहेत, सगळीकडे स्वामी आहेत. माझ्या हृदयामध्ये स्वामी आहेत, माझ्या मेंदूमध्ये स्वामी आहेत, माझ्या डोळ्यामध्ये स्वामी आहेत, माझ्या जठरांमध्ये स्वामी आहेत. म्हणून आपण जे स्वामी रुद्र केलेलं आहे, तयार करून घेतलेलं आहे स्वामींच्या कृपेने माझ्याकडून, ते अवश्य ऐकावं. म्हणून स्वामी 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 कुठे कुठे असतात ते आपल्याला ऐकायला मिळेल. स्वामी रुद्र जरूर ऐका, म्हणजे आपल्याला भक्ती सोपी जाईल. श्री स्वामी समर्थ.